मला हे सांगा, हे ड्रॅगन फ्रुट आहे हे का खावं?
हां.
पहिलं तर तेही महत्वाचं आहे.
ड्रॅगन फ्रुट आपल्या पांढऱ्या पेशी कमी होतात, कॅन्सरवर चालतं, असे बरेच आजारावर कमी चालतं.
याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा पण खूप आहे, आहे का नाही?
प्रोटीन भरपूर आहे, प्रोटीन पण भरपूर आहे.
आणि म्हणजे एक सर्व गुण संपन्न असं हे फळ आहे.
हो हो, सर्व सर्व गुण आहे त्याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, ही आहे ड्रॅगन फ्रूटची शेती आणि खडकाळ माळरानावरी उभारली आहे sulewadi चे प्रगतीशील शेतकरी श्री दत्तात्रय सातपुते यांनी. रिटायरमेंट आयुष्यात काय करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, परंतु वनविभागातुन रिटायरमेंट घेतल्यानंतर दत्तात्रय सातपुते यांनी फुलवली आहे ड्रॅगन फ्रूटची शेती आणि तीन वर्षापूर्वी लावलेली ही शेती आता खूप छान असे त्याला फळं आलेले आहे आणि यावर्षी अपेक्षित त्यांना पाच लाखाच्या पुढचं उत्पन्न आहे आणि नक्कीच त्यांनी हा केलेला प्रयोग हा खूपच जणांना प्रेरणादायी ठरलेला आहे. सर, आपण ही जी काही ड्रॅगन फ्रूटची शेती आहे याची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ते आमच्या <clears throat> नातेवाईकांनी लावले होते, त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली.
बर, तर या ड्रॅगन फ्रूटची जी शेती आहे तुमची, आता सध्या तुम्ही किती एकरात करत आहात?
आम्ही ही एक एकरामध्ये एक एकर
साध साधारण किती झाडांची संख्या आहे?
झाडं म्हणजे साडेचारशे पोल आहे आणि प्रत्येक पोलला चार चार रोपं लावलेले.
हम्म. हम्म. आता आम्हाला ही जी शेती आहे तुम्ही करताय तर याच्यामध्ये रोपांपासून उपलब्धता आणि आतापर्यंत तुम्ही काय काय प्रोसेस केली ते ते जरा सविस्तर सांगा.
हां. आणि आम्ही सुरुवातीला हे शेताची मशागत करून घेतली.
हा,
त्याच्यानंतर हे पोलची आखणी केली, नंतर पोलचे खड्डे घेतले, नंतर पोल आणले आणि पोल पोल फिट केले त्याच्यामध्ये साडेचारशे पोल.
याच्यामध्ये हे पोलचं जे अंतर आहे ते किती बाय किती ठेवलंय तुम्ही?
साधारण तर रुंदीचं अंतर आहे दहा फूट आणि दोन्ही पोलचं अंतर आहे सात फूट.
हा, अच्छा, म्हणजे दहा फूट ही रुंदी आहे दोन पोल मधली आणि मध्ये सात फूट,
हां, नाही असे रुंदी दहा फूट आहे आणि पोलमधलं अंतर सात फूट.
हा दहा फूट आहे, दोन पोल मधलं अंतर सात फूट अंतर आहे.
हां
हा हा. याच्या तसं हे तसं एक इनिशियल म्हटलं तर खूप इन्व्हेस्टमेंटचं पीक आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला हा जो पोलचा खर्च आहे हा भरपूर आलेला दिसतोय.
हां, इन्व्हेस्टमेंट फार आहे. हा, खर्च भरपूर आले.
तर काय पोल पडला तुम्हाला?
आम्हाला जवळजवळ तीनशे रुपये पोल आणि दोनशे रुपये रिंग.
रिंग म्हणजे पाचशे रुपये तर हेच झालं आणि त्याला फाउंडेशन आलं,
हां हां, फाउंडेशन, त्याची मजुरी,
बरोबर, ट्रान्सपोर्ट कॉस्ट.
ट्रान्सपोर्ट.
आता हे ड्रॅगन फ्रूट तुम्ही लावलेलं आहे, याचं जे रोप आहे हे तुम्हाला तुम्हाला कुठून उपलब्ध झालं आणि काय किंमत होती?
हो. हे रोपं आम्ही कोपरगाववरून आणलेले.
ते आमची पुतणी दिली, त्यांनी लावलेलं होतं, मग त्यांच्याकडनंच आणले आम्ही रोपं.
हा बर, काय रोप पडलं तुम्हाला?
तरी आम्हाला हे पंचवीस रुपयाप्रमाणे रोप आणलं होतं.
हां, पंचवीस रुपये प्रमाणे साधारण किती रोपं बसले?
साधारण अं, चार पंचवीस बावीसशे रोपं बसली आमची.
अच्छा, एवढ्या याच्यामध्ये बावीसशे रोपं तुम्हाला बसलेले आहे म्हणजे एकूण.
हो, बावीसशे.
तर आता हे पहिलंच वर्ष आहे उत्पादनाचं का काय?
नाही, आता हे जवळजवळ हे दुसरं वर्ष आहे.
हो, पहिल्या वर्षी तुम्हाला साधारण या ड्रॅगन फ्रूट मधून तुम्हाला किती उत्पादन झालं?
साधारण दोन अडीच लाख रुपये झाले ते पहिलं पहिलं आणि दुसरं वर्ष. आता हे तिसरं वर्ष.
पहिल्या, आता हे तिसरं वर्ष म्हणजे दोन अडीच लाख रुपये तुम्ही उत्पन्न घेतलं.
हां, घेतलं म्हणजे त्याचा खर्च जवळजवळ फिटून गेलेला आहे आता पहिल्या आणि दुसऱ्या वर्षात.
हो ना? बर, आता तुम्हाला जे यावर्षी अपेक्षित उत्पन्न काय आहे?
अपेक्षित उत्पन्न पाच लाखापर्यंत जायला पाहिजे. प्रत्येक तोड्याला निदान एक टन तरी निघायला पाहिजे.
हो ना?
हो.
सर, तुम्ही हे ड्रॅगन फ्रुट लावलं, मग याला काही वेगवेगळ्या फवारण्या आहे का, काही त्याच्याबद्दल सांगा.
हां, फवारण्या फार कमी आहे त्याला, फक्त बुरशीनाशक वगैरे एवढेच फवारणी.
म्हणजे बुरशी येते का याच्यावरती का क्वचित?
नाही आली खूप पाव पावसामुळं तर हम्म.
हां हां हां, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे.
नाहीच आहे.
आणि मी पहिल्यांदा इथं आल्यानंतर बघितलं की तुम्ही जैविक शेती करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा ना,
हा, जैविक आहे. ही सगळी एस सी टी वैदिकचं वापरतो आम्ही, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी.
काय असतं ती जरा प्रेक्षकांना सांगा ना.
सॉईल चार्जर म्हणजे कृषी अमृत, सगळं वैदिक शेती प्रमाणे, केमिकलचा एक टक्का सुद्धा वापर करत नाही त्याला आम्ही.
वा वा वा, पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने आणि अतिशय छान अशी तुम्ही शेती केली नाही का?
हां हां, हे तणनाशक सुद्धा मारत नाही आम्ही हे.
हो हो हो. तर मा मला हे सांगा, हे शेती तुम्ही हे केली तर हे हे जे ड्रॅगन फ्रूट येणार आहे मग त्याचं काही ब्रँड केलंय का तुम्ही?
हां हां,
कारण हे आहे का नाही, कारण पूर्णपणे विषमुक्त तुम्ही फळ बनवलंय,
ब्रँड आता करायचं आहे. हो, हा विषमुक्त आहे, पूर्ण विषमुक्त आहे.
हो की नाही? तर त्याला निश्चितच हा वेगळा भाव मिळणार आहे, कोणत्याही टेस्टमध्ये ते पासच होणार आहे.
हो. नाही, आता मी आम्ही मागे विकले ना मागच्या वर्षी, तर खूप लोकांची डिमांड आहे त्याला.
हां हां, हो ना.
हां,
सर, तुम्ही विक्री व्यवस्था कुठे केली?
मी विक्री आम्ही मार्केटला थोडे विकले आणि अशी घरगुती जास्त घेतले.
हां, तुमची जी फेस टू फेस जी पब्लिसिटी आहे हां, नक्कीच कुणी घेईल.
हां हां, फेस टू फेस जास्त, कारण लोकांनी.
मला हे सांगा, हे ड्रॅगन फ्रूट आहे हे का खावं पहिलं तर तेही महत्वाचं आहे.
हां, ड्रॅगन फ्रूट आपल्या पांढऱ्या पेशी कमी होतात, कॅन्सरवर चालतं, असे बरेच आजारावर ते चालतं.
याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा पण खूप आहे, आहे का नाही?
प्रोटीन भरपूर आहे, प्रोटीन पण भरपूर आहे.
आणि म्हणजे एक सर्व गुण संपन्न असं हे फळ आहे.
हो हो, सर्व सर्व गुण आहे त्याच्यामध्ये.
आणि आतापर्यंत एक्सपोर्ट सुद्धा खूप होतं, असं असं एक्सपोर्टला सुद्धा मागणी यायला.
हो, एक्सपोर्ट आहे, एक्सपोर्टला सुद्धा मागणी आहे.
<clears throat> आम्हाला एक नवीन शेतकऱ्यांसाठी सांगा की हे फळ टिकतं किती वेळ?
आता हे कटिंग केल्यापासून आठ दिवस टिकतं ते, आठ पंधरा दिवस. आता हे विदाऊट केमिकल असल्यामुळं पंधरा दिवस फळ टिकते.
हां, हो ना.
हो
म्हणजे तुम्ही कटिंग केल्यापासून पंधरा दिवस त्याचा एक ट्रान्सपोर्ट टाईम आहे, तुम्ही कुठेही पाठ.
हो, पंधरा दिवस काही होत नाही त्याला.
हो ना,
आणि तसे केमिकलचे असले तर ते आठ दिवसातच खराब होऊन जातं.
नक्कीच नक्कीच.
हं. हे फळ आहे आमचे, हे पाचशे ग्रॅमच्या पुढंच जाणार आहे.
एक फळ पा पाचशे ग्रॅम.
पाचशे पाचशे ग्रॅमच्या पुढे, जवळजवळ सातशे आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत फळं निघाले आमचे काही.
हा ना.
हो,
एका झाडाला किती किलोपर्यंत फळ निघेल तुम्हाला काय वाटतं, किती फळ एका झाडाला?
दहा दहा किलो फळ निघायला पाहिजे एका झाडात.
आणि साधारण तुमचे बावीसशे झाडं आहेत.
हा
आता ही फळ निघायची प्रक्रिया पण चालू झाली आणि इकडं आपण बघतोय की काही फुल पण त्याला लागलेले आहे.
हा हा, फुलं पण लागले, चालू चालूच राहतं सेटिंग त्याची.
साधारण ही जी प्रोसेस आहे ही किती दिवसाची?
हा, ही आता जून पासून सुरुवात झाल्यानंतर ते नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत चालते,
हां, ही नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत ही चालूच असते.
चालूच असते प्रोसेस.
आता तुम्हाला जून पासून फुल लागायला चालू झालं का डायरेक्ट फळ आलं?
नाही नाही, फुल लागायला सुरुवात झाली.
जूनमध्ये फुल लागायला सुरुवात होते.
पहिला पाऊस झाला का त्याला फुलकळी लागते लगेच ऑटोमॅटिक.
हां, म्हणजे ऑटोमॅटिक याला पाऊस झाला की त्यानंतर त्याला फुल लागतं.
तोपर्यंत काहीच होत नाही.
हो ना.
नंतर डिसेंबर नंतर त्याचा रेस्ट पिरियड असतो,
अच्छा. अ,
डिसेंबर ते एप्रिल मे पर्यंत.
आता हे आपण पाहतोय पारंपरिक शेती करतोय आपण, पण आता हा शेतीचा वेगळा प्रयोग आहे आता आपण बघतोय, बरोबर?
हां, हा नाही, हा प्रयोग आहे, सक्सेस झाला. आम्हाला वाटलं होतं होईल का नाही, परंतु एकदम चांगल्या प्रकारे झालं.
हां हां, हो ना. आज आज एक तुम्ही यशस्वी शेतकरी म्हणून सुद्धा पुढे आला नाही का, यशस्वी नोकरी करून
आणि नाही, यशस्वी नोकरी केली मी वन विभागात.
आणि त्यानंतर आहे.
मी पस्तीस वर्ष नोकरी केली.
हां
एक माझा छंद होता काहीतरी करायचं आपल्याला, हा,
हां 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 हां, नक्कीच नक्कीच नक्कीच.
करून पाहायचं आपल्याला. हा, तर ते यशस्वी झाले.
म्हणजे बरोबर आहे.
हां,
आणि खरं तर नवीन प्रयोग करायला कोणी ददावत नाही आणि एवढा खर्चिक तर नक्कीच कोणी करत नाही.
नाही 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 नाही, खर्चिक फार आहे. सुरुवातीला खर्चिक वाटतो, त्याच्यामुळे कोणी सध्या करत नाही.
हां, बरोबर बरोबर.
आणि याला पाणी पण फार कमी पाणी लागतं याला,
कमी पाण्याचं पीक आहे.
कमी पाण्याचं पीक. आता आम्ही तर
साधारण पाणी देण्याचं जे उन्हाळ्याचं जे नियोजन, आता आपल्याकडे उन्हाळ्यात पाणी नसतं, कसं नियोजन करता तुम्ही?
हा, ते आम्ही पंधरा दिवसाला एक तास पाणी द्यायचं फक्त, फक्त एक तास,
फक्त म्हणजे उन्हाळ्यात पंधरा दिवसानंतर एक पाणी, ते बी एक तास फक्त.
एक तास, एक तास,
अरे बाप, मग तर हा ना, तसंही कॅक्टस वर्गीय आहे.
तरी त्याला काहीच होत नाही. हम्म.
मग समजा याला कमी पाणी आलं तर मग त्यामुळे फळावर काही परिणाम?
कॅक्टस. हा, नाही नाही, त्याला फळ आल्यानंतर त्याला पाणीच लागतं मग फळ आल्यानंतर.
आणि फळ तर पावसाळ्यात येतं म्हटल्यावर काही प्रश्नच नाही.
हा, पा त्याच्यामुळे ना पावसाळ्यात फळ येतं, त्याच्यामुळे पाणी असतंच पावसाळ्यात.
म्हणजे खूप छान अशी पिकाची निवड केली विशेष म्हणजे तुम्ही.
हा, त्याच्यामुळेच निवड केली आम्ही ती.
हां हां, नक्कीच नक्कीच. आणि अजून दुसरी एक गोष्ट तुम्हाला सर तुम्हाला विचारूशी वाटते की यामध्ये जमिनीची कशी निवड केली पाहिजे?
पावसाळ्यात पाणी असतात, उन्हाळ्यात नसलं तरी काही नाही. हा, जमीन हलक्या प्रतीची जमीन असली तरी चालते एकदम. म्हणजे मुरमाड मुरमाड जमीन असली तरी त्याला जास्त चालते.
म्हणजे मुरमाड, अच्छा, निचऱ्याची जमीन पाहिजे.
निचऱ्याची जमीन पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आणि हां,
तशी काळ्या जमिनीतही येतं, पण त्याला ते निचरा व्हायला पाहिजे त्याचा.
अच्छा. आता समजा तुम्हाला जिथं जर जास्त पाणी झालं, आता इथं बघितलं तर समजा तुम्ही मग चर काढून देतात का?
सर काढून दिलेलं आहे मी इकडनं इकडनं.
हो ना.
आता याच्यामध्ये आता मागच्या पावसामध्ये या सगळ्या चार पाच गल्ल्यांमध्ये पाणी होतं.
हं. पण आता ऑलरेडी तुम्ही ते एक चर काढून दिले आता.
आठ दिवस नाही चर दिली तरी ते गेलं, निघून गेलं, काही नाही झालं त्याला.
बर,
कारण हे उंचावर आहे ना, हाईट
हो हो, हाईट आहे का? आणि तसाही उतारा ऑलरेडी आहे वा शेताला.
तर आहे, त्याच्यामुळे पाणी वाहून जातं.
बर.
<clears throat> आता ह्या गल्ल्या आहे ना चार पाच, त्याच्यात सगळं पाणीच होतं.
हं.
आताही पाणी निघाले ते इथे तिथे.
हं, हं.
कारण आता या वर्षी जी फळाची साईज एवढी छान झालेली, याला सुरुवातीपासून पाणी मिळालेलं आहे.
हो ना, त्यामुळं याला एकदम साईज छान आली आहे हे ना.
हां, आणि अजून हे सुद्धा वाढेल सर. हां,
हो हो हो, खूप सुंदर अशा आले. पण याला फळ एकदा आल्यानंतर कुठल्याही प्रकारची फवारणीची गरज नाही वेगळी तुम्ही.
काही अजून एकही फवारणी केलेली नाही त्याला आम्ही.
हो ना, म्हणजे किती नॅचरली वाटतंय ना, किती छान असं एकदम.
पिकल्यानंतर तुम्हाला दाखवतो एक दोन आहे माझ्याकडे.
नक्कीच नक्कीच. हो ना, बघूया ना आपण.
हम्म.
नाशिक मार्केटला पाठवता का हे फळ?
हो, नाशिक मार्केटला
हो ना. कॅरेट भरल्यानंतर मग इथूनच गाडी करून डायरेक्ट नाशिकला.
गाडी करून नाशिक मार्केट.
साधारण काय भाव मिळतो तुम्हाला
आता आता असा सुरुवातीचा आहे ना सीझन, त्याला का दीडशेच्या पुढे भाव मिळतो किलो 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 प्रति.
प्रति कॅरेट? प्रति किलो दीडशे रुपये.
हां,
अरे वा.
दीडशे किलो, दोनशे अडीचशे पर्यंत पण भाव गेले काही.
हो ना, एंट्रीला सुद्धा चांगला भाव राहतो.
हो, चांगला भाव असतो याला, भाव असतोच आणि मागणी पण भरपूर आहे.
मला हे सांगा, याच्यामध्ये काही व्हरायटी असते?
हा, याच्यामध्ये आता ही रेड रेड आहे, काही व्हाईट असतात.
व्हाईट पण व्हरायटी असते.
हा, बाहेरून लाल, आतून व्हाईट.
हां, त्याच्या गुणामध्ये काही फरक आहे?
व्हाईट थोडे खायला हे असतात आणि हे एकदम गोड आहे आपले.
हे थोडे गोड आहे, त्याच्यात थोडीशी हां हां हां,
हा, आणि याच्यात शी व्हरायटी एक आहे, एक जम्बो आहे. जम्बो म्हणजे ते एक किलोपर्यंत फळ जाते.
म्हणजे फळाच्या साईजवरून त्याचा म्हणजे त्याला हां, काहीची साईज आहे, काहींचा कलर आहे, असं वेगवेगळं आहे.
हा, साईजवर आहे ते. हम्म. हा, तीन व्हरायटी, एक येलो पण व्हरायटी आहे.
हां हां. मग तुम्ही ही जी लाल व्हरायटी सिलेक्ट केली त्याचं काय कारण आहे?
ही व्हरायटी जास्त चालते,
सगळेजण घेतात.
सगळे लोक घेतात, कारण याच्यात लहान मोठे सगळे राहते, सगळ्यांना परवडतं घेण्याचं.
हां हां हां, बरोबर, घ्यायला परवडतं आणि अट्रॅक्टिव्ह पण आहे.
हां, अट्रॅक्टिव्ह पण आहे आणि खायला पण गोड आहे.
हां हां, हो ना, म्हणजे याच्यात शुगर कंटेंट चांगलं आहे बुवा.
हां, शुगर कंटेंट भरपूर आहे.
आता हे कळीपासून ते फळ पूर्ण फळ होय होण्यासाठी किती वेळ लागतो?
त्याला पंचेचाळीस दिवस लागतात कळी लागल्यापासून फळ तयार होईपर्यंत.
पंचेचाळीस दिवस लागतात.
पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवसामध्ये म्हणजे साधारण हो ना, दीड महिन्याचा एक कालावधी आहे.
हार्वेस्टिंगला येतं पंचेचाळीस दिवसामध्ये. हं.
पण हे टोटल चार महिने तुमचं चालतं बुवा, एक कंटिन्युअस प्रोसेस ही चालूच आहे.
चालूच राहतं ते. चालूच राहतं.
मग आता तुमची विक्री व्यवस्था साधारण आता हे जो आता आपला जून चालू आहे, मग अजून चार दिवसांनी तुम्ही म्हणता की याच्यातले काही फळ परिपक्व होईल, हां, तर एक टन तुम्हाला माल आत्ता लगेच अपेक्षित आहे.
हो. हो. हा, एक टन माल निघेल आता हे.
आणि हे सरासरी साधारण आता पहिला तोडा झाल्यानंतर दुसरा तोडा किती दिवसानंतर होत होऊ शकतो?
तो आता लगेच पंधरा दिवसात लगेच दुसरा तोडा.
हो ना, एक तोडा केल्यानंतर पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने एक,
पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने चालूच असतं.
हो ना, म्हणजे पंधरा दिवसानंतर तुम्हाला ते तोडलं गेलं गेलं पाहिजे.
हा. सात आठ तोडे जवळजवळ निघतील.
हो ना, एकूण
याच्यामध्ये जवळजवळ पंधरा एक टन माल निघायला पाहिजे पूर्ण.
हो ना, अपेक्षित माल तुम्हाला.
हो. अपेक्षित. हां.
हो ना, अरे वा. मागच्या वर्षी किती निघाला साधारण?
नाही, मागच्या वर्षी कमी नाही गेला, दोन तीन पाणी कमी होतं ना.
तेव्हा पाण्याची पण थोडीशी हां हां पाऊ नक्कीच नक्कीच जाईल, नक्कीच.
दहा टनापर्यंत जायला पाहिजे. हं.
कारण आता जी ज्या प्रकारे फळ लागलेलं आहे नक्कीच.
हं.
मग या पावसाने सुद्धा एक चांगलं केलं आहे, म्हणजे लवकर आल्यामुळं हो ना, याला ते पॉझिटिव्हली
नाही, चांगला केला ना. हं. आणि फळ फळ इतक्या लवकर येत नाही.
येत नाही, स्टार्ट होतं.
जूनपासून स्टार्ट होतं. पण आता मेमध्ये मेमध्ये झाला आणि त्या लगेच फुलकळी लगेच सुरू झाली त्याला.
पण मेमध्येच पाऊस झाला लगेच सर.
आपला दुष्काळी भाग असल्यामुळं काय पीक करावं, काय करावं,
बरोबर,
निवडलं कमी पाण्याचं.
कमी पाण्याचं पीक.
तसं पाण्याचा साठाही करून ठेवला
हां, म्हणजे एक रि म्हणजे रिझर्व सा साठा पण तुम्ही करून ठेवला आहे.
तो हो.
साधारण आता ही जी टाकी बनवली आपण सर, ही किती लिटरची आहे?
हो. ही अठ्ठावीस हजार रुपये. हां.
अठ्ठावीस हजार लिटरची टाकी आहे. मग हिला पण चांगला खर्च आला असेल,
हं. हा, नाही, हिला एक लाख रुपये लागले.
टोटल एक लाख रुपयाचा खर्च आला.
हं.
पण ही तुम्ही रिझर्व म्हणूनच केली आहे ना, ही भरून ठेवायची.
हा, रे. हं.
समजा इमर्जन्सी तुम्हाला जर लागले उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही किती पाणी देऊ शकता यातून?
याच्यातून चार पाच पाणी.
सहज देऊ शकता. दर पंधरा दिवसांनी द्यायचं आहे तुम्हाला, तास तास.
हो. म्हणजे उन्हाळ्याचं काम भागतं त्याच्यात, साठा करून ठेवलं.
हो ना, जर तुम्ही साठा करून ठेवला, समजा विहिरीत पाणी नसलं तरी तुम्ही यातून देऊ शकता, आहे का नाही?
हं. हो हो.
आणि मेन तर मग पावसाळ्यातच पीक घ्यायचं आहे, त्यामुळे बाकीचं तर काही नाही.
पीक पावसाळ्यातच येतं, पण फळ लागल्यानंतरही आपल्याकडे लवकर पाऊस नाही झाला तर याचा उपयोग होऊ शकतो.
हां आता हे बघू शकता, या ठिकाणी सरांनी छान असं फार्म हाऊस पण बनवलं आहे आणि रिटायरमेंटनंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि सुंदर असं रिटायरमेंट आयुष्य ते या ठिकाणी जगताय. अशी सुंदर अशी बाग त्यांनी फुलवली आहे ड्रॅगन फ्रूटची आणि एक स्वप्नवत त्यांनी आयुष्य जगायचं ठरवलं आहे. रिटायरमेंटनंतर काय हे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आहे, परंतु दत्तात्रय सातपुते सरांनी रिटायरमेंटनंतर एक नवीन आयुष्याला सुरुवात केली शेतीमध्ये. त्यांनी आता व म्हणजे जंगलामध्ये रमलेले एक वनाधिकारी आता या ठिकाणी येऊन एक वेगळा प्रयोग त्यांनी केला आहे आणि शेतीमध्ये सुद्धा उत्कृष्ट शेती त्यांनी फुलवलेली आहे. नक्कीच तुमच्या प्रयोगाला यश लाभो, यश तर मिळालेलंच आहे, पण खूप उत्तरोत्तर तुमची प्रगती हो हेच आजच्या दिवशी मी सांगतो आहे आणि तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.